खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. 366 दिवसांसाठी 7.45% व्याजदर, 555 दिवसांसाठी 7.40% आणि 777 दिवसांसाठी 7.25% व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. सटाणा येथील बागलाण अकॅडमीच्या प्रांगणातील नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या भव्य स्मारकास पुष्पहार अर्पण करून अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी सलामी देऊन जयंती साजरी करण्यात आली. तसेच दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेचे अमिगा कंपनीकडून विद्यार्थ्यांनी लेझिम व ड्रिल परेड करून सुभाषचंद्र बोस यांना सलामी दिली. कार्यक्रमास बागलाण अकॅडमी संस्थेचे अध्यक्ष आनंदा महाले, माजी नगरसेवक अरविंद सोनवणे, शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, माजी नगरसेवक किशोर कदम, दीपक रौंदळ, बिंदुशेठ शर्मा, माजी सरपंच उत्तम शेवाळे, विकास मांडवडे, अमिगाचे सतीश किरपाल, योगिनी पाटील, भास्कर अहिरे, देवीसिंग आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन राहुल महाले यांनी केले. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.